नमस्कार, मी किशोर चांदणे. आज तुमचं E S E S I या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पुण्यातल्या मांगडेवाडी या ठिकाणी निलावती मॅडमकडे आलो होतो आणि मॅडमनी आपले जबरदस्त फूड सप्लिमेंट वापरले, त्यांना त्यांचा उपयोग झाला आणि फायदा झाला. तर काय फायदा झाला आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ. मॅडम नमस्कार, काय नाव तुमचं?
हां, नमस्ते सर. निलावती मोहन कारवाडे.
बरं, ठीक आहे. आणि ह्या प्रोडक्ट वापरण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते?
मला अगोदर चार वर्ष झालं शुगर, थायरॉईड आणि बी पीचा त्रास होता आणि वजन जास्त होतं.
हं. हं. हं.
आता हे घेते मी, कंटिन्यू घेते. मला आता इतका फायदा झालेला आहे की मी हे मी घ्यायचं घेऊन पण माझ्या रिलेटिव्स लोकांना भरपूर जणांना दिलेलं आहे सर.
बरं, मला एक फायदा सांगा की तुम्हाला हे प्रोडक्ट कुणामुळे मिळाले?
हे माझी एक स्टुडंट होती, ते किशोर सरांकडे असे क काम करायचे ते, म्हणजे प्रोडक्टचं वगैरे.
हं. हं.
त्यांनी मला ही माहिती दिली, पण मी त्याचा काही विचार केला नाही. पण परत परत जेव्हा मला थोडा त्रास झाला त्यावेळेस.